शिक्षण प्रसारक मंडळ कुमठे संचलित कुमठे प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालय कुमठे या महाविद्यालयाने शंभर टक्के निकालाची परंपरा कायम राखली. वाणिज्य शाखेचा निकाल शंभर टक्के. महाविद्यालयीन विद्यार्थ्यांनी घवघवीत यश संपादन केले. तसेच कला विभागाचा निकाल चौऱ्याऐंशी पूर्णांक चव्वेचाळीस टक्के लागला असून या विभागातील विद्यार्थ्यांनीही घवघवीत यश संपादन केले आणि महाविद्यालयाचे नाव उज्ज्वल केले. सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे संस्थेचे अध्यक्ष माजी आमदार दिलीप माने, मुख्य विश्वस्त माजी नगरसेवक जयकुमार माने, विश्वस्त स्वातीताई माने, महाविद्यालयाचे प्राचार्य जयसिंग गायकवाड, उपप्राचार्य प्रकाश काशीद, पर्यवेक्षक मलकारी कोरे, मार्गदर्शक प्राध्यापकांनी यशस्वी विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले. वाणिज्य विभाग शेख अमन मेहबूब प्रथम क्रमांक सत्याहत्तर पूर्णांक सतरा टक्के, वंजारी शुभम गेनू द्वितीय क्रमांक पंच्याहत्तर पूर्णांक त्र्याऐंशी टक्के, जमादार सना अमीन तृतीय क्रमांक अडुसष्ट पूर्णांक पन्नास टक्के. कला विभाग सुरवसे पल्लवी शंकर प्रथम क्रमांक पंच्याहत्तर टक्के, पवार धीरज भारत द्वितीय क्रमांक एकाहत्तर पूर्णांक पन्नास टक्के, क्षीरसागर समर्थ सिद्धराम तृतीय क्रमांक एकोणसत्तर पूर्णांक सत्याहत्तर टक्के.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.